प्रमोशनच्या बदल्यात बॉसने ऑफिसमध्येच माझे सगळे कपडे. नाही अश्विनी, मला नाही वाटत मी कधी माझं स्वप्न पूर्ण करू शकेल, त्या पोझिशनपर्यंत पोहोचू शकेल. मी निराश झाले आता. अगं प्रार्थना, मी तुला तेच समजवण्याचा प्रयत्न करते. तू एवढी निराश होऊ नकोस. तुला प्रमोशन मिळालं नाही यात तुझी काहीच चूक नाहीये. खरं तर हे प्रमोशन तूच डिझर्व करतेस, परंतु कॉर्पोरेटमध्ये फक्त टॅलेंट असणं हाच प्रमोशन मिळवण्याचा एकमेव क्रायटेरिया नाहीये, तर अनेक गोष्टी असतात. तुला जे जमत नाही ते दुसऱ्यांना जमतं ना, म्हणून तुला हे प्रमोशन नाही मिळालं. प्रार्थना चिडून म्हणते, काय नाही जमत मला? या ऑफिसमध्ये सर्वात जास्त ओव्हरटाईम मी करते, विकेंडला काम मी करते, सर्वात जास्त सेल्स मी आणलाय, सर्वात जास्त डील मी क्रॅक केल्यात, तरी प्रमोशन मला नाही आणि त्या अस्मिताला मिळालं. अश्विनी हसते आणि म्हणते, कारण त्या अस्मिताला बॉसला इम्प्रेस कसं करायचं ते समजलंय आणि तुला ते जमत नाही. प्रार्थना चिडून म्हणते, बस झालं अश्विनी, ती अस्मिता काय करते, तिला का प्रमोशन मिळालं मला सगळं माहिती आहे, परंतु मी तशी निर्लज्ज मुलगी नाहीये. मला प्रमोशन मिळवण्यासाठी अशा गोष्टी करायच्या नाहीयेत. माझ्या आईबाबांनी माझ्यावर चांगले संस्कार केलेत आणि पुढे जाण्यासाठी, करिअरमध्ये प्रमोशन मिळवण्यासाठी मी अशा चुकीच्या गोष्टींना कधीही थारा देणार नाही. मला माझ्या टॅलेंटवर विश्वास आहे. एक दिवस मला प्रमोशन नक्की मिळेल. अश्विनी म्हणते, प्रार्थना, मी तुला म्हणत नाहीये की अस्मिताने जे केलं तसंच करून तू सुद्धा प्रमोशन मिळव. मी फक्त तुला एक सत्य सांगते की जर या ऑफिसमध्ये प्रमोशन मिळवायचं असेल तर अस्मिता जशी वागली, जे काही तिने केलं तेच करावं लागेल. जोपर्यंत हा टकल्या बॉस आपल्या येथे आहे ना तोपर्यंत तू रात्रंदिवस कितीही मेहनत केली ना तरीसुद्धा तो तुला प्रमोशन देणार नाही. प्रार्थना हतबल होते, कारण मागील 2 वर्षांपासून ती ऑफिसमध्ये काम करत होती. अगदी छोट्याशा गावातून रात्रंदिवस मेहनत करून तिने MBA पूर्ण केलं होतं आणि त्यानंतर शहरातील मोठ्या ऑफिसमध्ये तिला नोकरी मिळाली. येथे आल्यावर तिने स्वतःमध्ये खूप बदल केले. 2 वर्षांपूर्वीची प्रार्थना आणि आजची प्रार्थना यामध्ये जमीन आसमानाचा फरक होता. तिचे कपडे बदलले होते, राहणीमान बदललं होतं, परंतु संस्कार मात्र आईबाबांनी दिलेले तेच होते. परंतु तिच्या ऑफिसचं कॉर्पोरेट कल्चर वेगळं होतं. येथे जर पुढं जायचं असेल तर दुसऱ्याच्या अंगावर पाय देऊन पुढं जावं लागतं. प्रार्थनाला मात्र हे पटत नव्हतं आणि या ऑफिसमध्ये मात्र सगळं तिच्या तत्वांच्या विरुद्ध चाललेलं. त्यामुळे तिच्या मेहनतीचा फायदा दुसऱ्यांना होत होता, पण तिला मात्र प्रमोशन मिळत नव्हतं, बढती मिळत नव्हती. यामुळे ती दिवसेंदिवस निराश होत चालली होती. अनेकदा नोकरी सोडावी असा विचारही तिने केलेला, परंतु 2 वर्षांची मेहनत वाया जाईल म्हणून ती थांबून होती. पुढील 8 दिवस प्रार्थना याच गोष्टीचा विचार करत होती की काय करावं, प्रमोशन कसं मिळवावं. ती मेहनत तर करत होती, यापेक्षा जास्त काही करणं तिला शक्य नव्हतं. पण या बॉसला धडा शिकवायचा की त्याच्यासमोर हतबल व्हायचं, याच विचारांचं रणकंदन तिच्या मनात माजलेलं होतं. आणि शेवटी तिने एक मोठा निर्णय घेतला.
दुसऱ्या दिवशी सकाळी प्रार्थना ऑफिसला जाण्यासाठी तयार झाली, पण कधी नव्हे इतका मॉडर्न अवतार तिने घेतला होता. लो नेक स्लीवलेस ब्लाऊज, त्यावर ट्रान्सपरंट साडी, मोकळे सोडलेले केस आणि एकदम भारी मेकअप. ऑफिसमध्ये एंट्री करताच आज सगळ्यांच्याच नजरा प्रार्थनावर अटकल्या होत्या. प्रार्थना तशीही सुंदर होती, परंतु आज मात्र ती एखाद्या अप्सरेपेक्षा कमी वाटत नव्हती. ऑफिसमध्ये जाताच ती बॉसच्या केबिनमध्ये गेली आणि तिला पाहताच बॉसच्या हृदयाचा ठोका चुकला. तसाही प्रार्थनाचा बॉस हा एक नंबरचा बाईलवेडा होता. ऑफिसमधील प्रत्येक मुलीवर तो लाईन मारायचा आणि जी मुलगी त्याच्या गळाला लागली तिचं प्रमोशन हे नक्की असतं. आता एखाद्या मुलीला ऑफिसमध्ये प्रमोशन मिळालं याचा अर्थ ती बॉसच्या मर्जीतली झालीये असं समीकरण झालेलं होतं. प्रार्थनाला सुद्धा बॉसने गळाला लावण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रार्थना आपल्या तत्वांशी एकनिष्ठ असल्यामुळे ती काही बॉसच्या जाळ्यात अडकली नाही. परंतु आज मात्र तिचा विचार वेगळाच होता. ती बॉससमोर येऊन बसली आणि बॉस तिच्याकडे एकटक पाहतच राहिला. प्रार्थनाने खूप लढीवाळपणे विचारलं, बॉस काय पाहताय? बॉस भानावर आला आणि म्हणाला, तुझ्याकडेच पाहतोय, किती सुंदर दिसतेस तू. प्रार्थनाने विचारलं, मग रोज नाही का दिसत मी सुंदर? बॉस म्हणाला, रोज तर दिसतेस, परंतु आज तर कयामत दिसतेस. काय विचार आहे मला मारण्याचा का? प्रार्थना हसते आणि म्हणते, बॉस मी का तुम्हाला मारेल? तुम्ही तर माझे खूप आवडते आहात. तुम्ही जोपर्यंत या ऑफिसमध्ये आहात मला तुमच्याकडून प्रमोशन मिळवायचंय, मोठं व्हायचंय. बॉस म्हणतो, प्रार्थना तुला किती वेळेस सांगितलंय, या ऑफिसमध्ये जर प्रमोशन मिळवायचं असेल तर फक्त एक काम करून फायदा नाही, त्यासाठी आणखीनसुद्धा काही करावं लागतं. मागील 2 वर्षांपासून तू ऑफिसची बेस्ट एम्प्लॉई आहेस, परंतु तुला एकही प्रमोशन नाही मिळालं आणि त्या अस्मिताचा इतका लो परफॉर्मन्स असूनसुद्धा तिला प्रमोशन मिळालं आणि तिला ते का मिळालं हे तुला वेगळं सांगायची गरज नाहीये. तुला मी अनेक वेळा सांगितलं, जर तुला प्रमोशन हवं असेल तर मला काहीतरी फायदा झाला पाहिजे, नाहीतर प्रमोशन नाही मिळणार. प्रार्थना तिच्या खुर्चीवरून उठते आणि बॉसच्या खुर्चीजवळ येते. बॉसच्या गालांवरून बोट फिरवते आणि टेबलवर बसते. ती म्हणते, बॉस ते मला कळून चुकलंय की जर मला माझ्या करिअरमध्ये पुढे जायचं असेल तर तुमच्याशी जुळवून घ्यावं लागेल, म्हणून तर आज तुमच्यासाठी मी एवढी तयार होऊन आली आहे. हे ऐकताच प्रार्थनाच्या बॉसच्या तोंडातून लाळ गळू लागते आणि तो म्हणतो, खरंच तू माझ्याशी जुळवून घ्यायला तयार आहेस का? प्रार्थना म्हणते, हो बॉस, मला कळून चुकलंय. मी कितीही मेहनत केली, कितीही डील क्रॅक केल्या, कितीही सेल्स केला, तरी या ऑफिसमध्ये प्रमोशन मिळवण्याची एकच पात्रता आहे आणि ती म्हणजे तुमच्या मर्जीत असणं, आणि आता मी तेच करायचं ठरवलंय. बॉस प्रार्थनाचा हात हातात घेतो आणि म्हणतो, तुला उशिरा समजलं पण आता कळलंय, याचा मला आनंद होतोय.
आता मात्र मला सहन होत नाहीये. मागील 2 वर्षांपासून या दिवसाची मी वाट पाहत होतो. मी आज रात्रीसाठीच हॉटेल बुक करतो, म्हणजे लवकरच तुला सुद्धा प्रमोशन मिळेल. मी तुला सगळ्या डिटेल्स मेसेज करतो, वेळेवर पोहोच. असं म्हणून बॉसने चक्क प्रार्थनाच्या हातावर किस केलं. प्रार्थनानेही त्याला फ्लाईंग किस दिली आणि ती केबिनच्या बाहेर पडली. प्रार्थना तिच्या डेस्कवर येऊन बसते. तेवढ्यात अश्विनी तेथे येते आणि विचारते, काय बाईसाहेब, आज तर तुमचा पूर्ण लुक चेंज झालाय. प्रार्थना म्हणते, फक्त माझाच लुक नाही चेंज झालाय, तर आज संपूर्ण ऑफिसचा लुक चेंज होणार आहे. थांब थोडा वेळ, आगे आगे देखो होता है क्या. अश्विनीला समजतं की प्रार्थना आज वेगळ्याच मूडमध्ये आहे, नक्कीच काहीतरी होणार आहे. इकडे प्रार्थनाचा बॉस पुढील 1 तासातच हॉटेलची बुकिंग करून सर्व डिटेल्स प्रार्थनाला मेसेज करतो. हा मेसेज पाहून प्रार्थना खूप खुश होते आणि मासा गळाला लागलाय, आता आपला प्लॅन यशस्वी होणार म्हणून तिला खूप आनंद होतो. तर इकडे बॉसच्या आनंदाला पारावार राहिलेला नसतो, तो चांगलाच खुश असतो. त्याची 2 वर्षांपासून अपूर्ण असलेली इच्छा आज पूर्ण होणार असते. परंतु लंच टाईम होण्याआधीच हेड ऑफिसमधून काही लोक ऑफिसमध्ये धडकतात. प्रार्थनाचा बॉस विचारतो, सर तुम्ही अचानक येथे कसे? तर हेड ऑफिसचे साहेब चक्क LED स्क्रीनवर संपूर्ण ऑफिससमोरच प्रार्थना आणि बॉसमध्ये सकाळी केबिनमध्ये जे संभाषण झालं होतं त्याचा व्हिडिओ लावतात. हा व्हिडिओ पाहून बॉसला जबरदस्त धक्का बसतो. तसं तर ऑफिसमध्ये सर्वांना ही गोष्ट माहीत असते की बॉस काय लायकीचा माणूस आहे, परंतु हा व्हिडिओ त्याच्या कट कारस्थानाचं आणि निर्लज्जपणाचा सर्वात मोठा प्रूफ होता. प्रार्थनाच्या बॉसला समजतं की हा सगळा प्रार्थनाचा प्लॅन होता त्याला अडकवण्यासाठी. तो चिडून म्हणतो, सर हा खोटा व्हिडिओ आहे, हा मी नाहीये, AIच्या मदतीने बनवलाय, मॉर्फ केलाय. हेड ऑफिसचे लोक म्हणतात, कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. मग तुम्ही प्रार्थनाला हा जो मेसेज पाठवलाय हॉटेल बुकिंगचा तो सुद्धा खोटा आहे का? बॉस खूप चिडतो आणि चक्क प्रार्थनाच्या अंगावर धावून जातो. परंतु तेवढ्यात ऑफिसचे लोक त्याला पकडतात. बॉस म्हणतो, प्रार्थना हे तू खूप चुकीचं केलंय. मी नव्हतो आलो तुझ्याकडे म्हणायला की तू मला फेवर दे, तू स्वतःहून आली होतीस ना, मग यात माझी काय चूक आहे? हेड ऑफिसचे सर म्हणतात, खरं आहे, तुम्ही त्यांच्याकडे फेवर नाही मागितला, परंतु मागील 2 वर्षांपासून या ऑफिसमध्ये काय चाललंय याचा सगळा कच्चा चिठ्ठा आमच्याकडे आहे. या ऑफिसमध्ये जे प्रमोशन दिले जातात त्या तुम्हाला फेवर दिल्यावरच मिळतात. जे एम्प्लॉईज मेहनतीने काम करतात त्यांना काहीच मिळत नाही. जर तुमच्यासारखा नालायक माणूस या ऑफिसचा बॉस म्हणून काम करत असेल तर आमच्या कंपनीची प्रगती कधीही होणार नाही. त्यामुळे आज आम्ही तुम्हाला नोकरीवरून काढून टाकतोय.
बॉस या हेड ऑफिसच्या सरांसमोर गयावया करू लागतो. मी असं काही केलेलं नाहीये, ही मुलगी खोटारडी आहे, तुम्ही फक्त एका मुलीच्या सांगण्यावरून असं कसं काय करू शकता? ही मुलगीच काही काम करत नाही, तिचा परफॉर्मन्स नाहीये आणि प्रमोशनसाठी तिने मला जाळ्यात फसवण्याचा प्रयत्न केलाय. हे सगळं ऐकून प्रार्थना खूप चिडते आणि चक्क या बॉसच्या सनसनीत थोबाडीत मारते. प्रार्थना म्हणते, तुम्ही काय करताय ना हे मला आणि कोणालाही सांगायची गरज नाहीये. मी सगळ्यांसमोर प्रूफ केलंय आणि त्याचबरोबर मागील 2 वर्षांपासून माझा परफॉर्मन्स कसा आहे आणि त्या बदल्यात मला काय मिळालंय आणि ज्यांना मिळालं त्यांचा परफॉर्मन्स कसा आहे हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे माझ्याबद्दल चुकीचं बोलण्याची हिंमतही करू नका. बॉसचं थोबाड बंद होतं आणि तो तेथून निघून जातो. हेड ऑफिसचे सर प्रार्थनाचं कौतुक करतात की तुम्ही खरंच खूप चांगल्या प्रकारे स्वतःचं काम करताय आणि या ऑफिसमध्ये जे काही चुकीचं घडतंय ते सुद्धा तुम्ही सगळ्यांसमोर आणलं. त्यामुळे आजपासून आम्ही निर्णय घेतलाय की तुम्हीच या ऑफिसच्या बॉस असाल, बॉसची जागा तुम्हाला देण्यात येते. हे ऐकून प्रार्थनाला खूप आनंद होतो, कारण ती जे डिझर्व करते ते तिला मिळालेलं होतं.